कुस्तीगीर तालीम संघाच्या सदस्यपदी नियुक्ती केली जाते. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक विलासजी कतुरे सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी दिनेशजी गुंड सर, मुळशी तालुका तालीम कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गोविंद आंग्रे, खजिनदार इकडा पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे नवनाथ भाऊ घुले, या सर्व मान्यवर पाहुण्यांचा आणि आयोजक बाळासाहेबजी दांडेकर यांच्या शुभहस्ते नियुक्तीपत्र देऊन शिवाजी दगडे यांनी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या सदस्यपदी नियुक्ती केली जाते. हॅलो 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 हॅलो. दातृत्ववान व्यक्तिमत्व पहिला शिवाजी दगडे, सार्थ निवड योग्य निवड याला म्हणतात. गोविंद तात्या, एक दातृत्ववान व्यक्तिमत्वाची निवड आपण सदस्यपदी केली, आपलं मनापासून धन्यवाद. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेले अभिषेक लिमान वेल्हे प्रथम क्रमांक, यश बुदुगडे भोर द्वितीय क्रमांक, 65 किलो भालचंद्र कुंभार हवेली लाल कास्टूम.